हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. हो का भावा बहिणीनं, तयारी चालली चिवड्याची. चिवडा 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 अपूर्वाला करायला लावलंय कालवण बटाट्याचं. आणि त्याच्यात आताच आम्ही एक साप बघितलाय. आव तुम्हाला टाकीन मी व्हिडिओ. विषारी आहे का बिगर विषारी सांगा. लय मोठा नव्हता.
बारकाच होता.
हा होता, अंगठेवानी अंगठेवानी होता.
पण आम्ही त्याला
हिरवा होता, गावतावला असेल. दिला आम्ही त्याला म्हणलं जा बाबा.
आम्ही त्याचा व्हिडिओ बनवून
तर भाऊ बहिणीनं, आज वसुबारस आहे वाटतं, मला तर माहिती बी नाही. मला आता कमेंट आल्या तेव्हा बहिणींनी सांगितलं. तर वसुबारसच्या सगळ्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनम ताईकडून. हो का आता चिवड्याची तयारी चालली माझी. सगळी घाणगुण हो का साफ साफ केलं ही जरा. ए ती दुसरं आण ग शिवण्या ती ही पिशवी. आता चुलच पेटवायची होती बरं का मला, पण वारं सुटलंय. ही कापडन चोपडन लय राडावं, काय सांगायचंय भाऊ बहिणीनं. त्यात तुमचा दाजी गेलाय तालुक्याला, त्या पिऊसाठी काय कागदपत्र लागत होती तेव्हा द्यायची होती. ती अण्णा दुसरं एक भातक्या पोयाचा पुडा त्यो अण्णा पटकिनी जा.
पप्पा जेव्हापासून पप्पाला सुट्ट्या लागल्या तेव्हापासून पप्पाच्या पायाला दम नाही. <laughs> घरी जेवायला सुद्धा वेळ भेटा नाही पप्पाला.
पळावं लागतंय तालुक्याला. तालुक्याला पळावं लागतं तुमच्या दाजीला भाऊ बहिणींना. आता शंकरपाळ्याचं पीठ ठेवलंय बरं का मी भिजवून. आता शंकरपाळी करायची, चिवडा करायचा. दाजीला सांगितलं तुमच्या कढीपत्ता ही आणून ठेवा. शिवन्या, तू लसूण तरी सोल. हा.
तू नुसतीच हिंडती.
तू नुसतीच हिंडती. हा, मग काय करती?
आता एवढे 15-10 दिवस सुट्ट्या
आता 15 दिवसात तुला आदेशच होणार नाही का? लगेच सुट्टी लागली की लगेच. काय पोरींचं लय अवघड आहे भाऊ बहिणी.
अगं, एकदाच नाही करून ठेवायचा, रोज रोज असतात, रोज रोज दिलाय आम्हाला अभ्यास.
एकदाच करून ठेवायचा.
एकदा करून ठेवायला वार दिल्या.
मग वाट टाकायची.
त्यातले हो का ही बात पोहे यायचं. आता साफ करते जरा.
दोन दोन करायचे, बेरीज गुणाकार भागाकार.
पोहे म्हणजे ही होईल ना, चिवडा होईल मस्त पैकी. आता चिवडा करायचा आहे, पण त्यात विषय असा झाला भाऊ बहिणीला, आता बऱ्याच बहिणी म्हणतात पूनम ताई आम्हाला दाखवा कसं केलं कसं नाही. अव इथं माझं आहे ना काम करायला लागलं की हिडेव काढायची पंचायत असते, त्याच्यामुळं मला दाखवायला जमत नाही राव तुम्हाला भाऊ बहिणीला.
काम करू का व्हिडिओ
हा. एक बघूल आणते का शिवण्या? हा, तू तू घाम्याला ती घासलं का? ती घाम्याला घेऊन ये जा.
जेवण नाही केलं अजून. आता शंकरपाळीचं पीठ भिजावलं, चिवड्याची तयारी केली. एक एक जसं होईल तसं करायचं. पिऊ गेली शाळेत, तिचा एक पेपर चालू. तर आज हाय लवकर येईल बर का, कारण की तुमचं दाजी आहे तर तालुक्याला, नाही तर इष्टी येत नाही लवकर. वाटते 4-5 5-6 यायला.
दिवसभर तिथं श्रीगोंदा.
दिवसभर स्टँडवर वाट बघत बसायची एसटीची. चला चला पटापटा चला, पटापटा आवरून घेतलं म्हणजे डोक्यावर वज कमी झाल्यावानी होईल. नाही तर एकतर माझ्या दुखण्याने तुम्हाला माहित आहे भाऊ बहिणीनं, बाजार आहे ना तसाच राहतो करायचं. तब्येत बिघडली की मग मी काही ध्यान देत नाही मग करायला. मग आता वाटतंय म्हणलं उलीस आज बरं तर घ्यावा करून आपलं पटापटा जसं होईल तसं.
चिमणी ही भरून टाक ग.
मी काय चांगली साफ करून घेते, म्हणजे कसा चवडा चवडाच म्हणते, चिवडा चणचणीत झाला पाहिजे.
जाऊ.
झणझणीत असा चिवडा झाला पाहिजे खायला. आता मला तर नाही आवडत बर का, पण असं कवा मावा खायला खाईन मी चिवडा ही, पण असं करंजी ही जरा कवचितच खाते मी, जास्त हे नाही.
मला कसल्या चकल्या आवडतात.
शिवण्याला गोल गोल ती काठी शेव ती वाढू झालं मला म्हणती मम्मी काठी शेव कर, काठी शेव कर. म्हणलं हो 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 करीची, एक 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 होऊ दी. अजून लाडू करायचं भावा बहिणीनं. सगळी तयारी करून ठेवायची जोरदार चिवड्याची.
तालात जीवनाच्या विषमता नाचली ही, न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते.
ए मम्मी, तूच पहिल्यापासून म्हण. हा, चल, 1, 2, 3, स्टार्ट.
तर भावा बहिणीनं, शिवण्याचं म्हणणं आहे की आपण आहे ना रात्रीवाणी गाणं म्हणू भावा बहिणीनं. तर शिवण्या बरोबर म्हणते. आता माझ्या काही ध्यानात नाही राहत बरं का, एक एक असं ध्यानातून जात. पण आता हाय शिवण्या साथ देऊ लागाय, तर चला म्हणू. हा, थांब. हा, पहिल्यापासून. 1, 2, 3, स्टार्ट. बुद्धीच्या सागरात मंथन भीमात होते, समतेच्या भावनात चंदन भीमात होते. तालात जीवनाच्या विषमता नाचली ही, न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते. संकल्प या मनाचा क्रांती करून गेला, निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला.
दीपवेले कैक
हो का, एवढं ध्यानात आहे माझ्या. दीपवेले कैक ज्ञानी नाही माझ्या धुरंधराने, इतिहास घडविला माझ्या युगंधराने. मी आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची, फुलवेली बाग ऐसी येथे परिश्रमाची.
लागते मम्मी.
हा?
मी म्हणलं की तू म्हणतील, परत म्हणावं लागतं मला. हा, येथे परिश्रमाची दुःखाला झेलणारा,
काळाला छेदणारा, गुणवंत पाहिला मी अन्याय झुंजणारा.
विसरून गेला
शेवटी जातीयतेची ज्वाला, भीमराव माणसाला माणूस करून गेला.
भीमराव माणसाला माणूस करून गेला.
हो का, आता भावा बहिणीनं, चिवड्याची तयारी तर जबरदस्त झालेलीच आहे.
इतके आली.
आली काय मग पिया?
बाबा बसले असतील, तिला सांगते.
बघ बरं, आली का काय? इतकी येण्याला काय, तिची शाळा नसली सुटली तर कशाची इतकी होय? थांबली का इतकी? हा हा. दुसरंच कोण आलं असेल मग.
पोरं आलेले दिसतात. ते आले असेल पप्पाच्या गाडीवर.
दुसरी असेल मग कोण. तर चला भावा बहिणीनं, हो का चालली तयारी.
नाही. तिच्या शाळेतले.
हा.
तिच्या शाळेतले.
तिच्या शाळेत कोण आहे इथलं तेव्हा?
अगं तिथलं म्हणजे त्यांच्या शाळेत.
जा लसूण आणजा पळ, लसूण सोलायचा आहे अजून.
थांब ना.
आछिव! चला बा बहिणीनं, आछिव! करते हे. चिवडाची तयारी केली, आता करायचा बाकी राहिलाय चिवडा. हो का, एवढी घाण निघाली बाया भावा बहिणीनं ह्यात. हो का, हो का, हाय का, हो का? साफ केलं चांगलं आता. असा चिवडा करते, असा चिवडा करते, शिवण्याने 4 दिवस खाल्लाच पाहिजे भावा बहिणीनं. होय. बर चला भावा बहिणीनं, बाय बाय करते, भेटूच चिवडा झाल्यावर.